बघा, एक नावाडी प्रवाहाच्या दिशेने एक किलोमीटर अंतर पाच मिनिटात पूर्ण करतो, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सहा किलोमीटर अंतर तासाभरात पूर्ण करतो. तर प्रवाहाचा ताशी वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये दर्शवली माहिती आपल्याला प्रवाहाच्या दिशेचा वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग याची कल्पना देते. लेकरांनो, प्रवाहाच्या दिशेने वेग, लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने वेग, एक नावाडी प्रवाहाच्या दिशेने एक किलोमीटर अंतर पाच मिनिटात पूर्ण करतो. इथं किलोमीटर, इथं मिनिट, एक किलोमीटर अंतर पाच मिनिटात पूर्ण करतो, तर साठ मिनिटात तो किती किलोमीटर अंतर कापतो असा प्रश्न. अर्थात साठचा गुणाकार एक सोबत छेदस्थानी पाच, हा भाग बारानं जातो. याचा अर्थ प्रवाहाच्या दिशेने वेग किती हो? नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग बराबर बारा किलोमीटर प्रति तास. तुमच्या लक्षात आलं ना? आता गणितामध्ये दर्शवलेल्या माहितीनुसार प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, विरुद्ध दिशेने वेग, गणित म्हणते की नावाडी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सहा किलोमीटर अंतर तासाभरात पूर्ण करतो. म्हणजे नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग हा सहा किलोमीटर आणि प्रति तास आहे. नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग बारा किलोमीटर प्रति तास आहे.
प्रवाहाच्या दिशेने आणखी एक थोडी बारीक माहिती, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी समीकरण स्वरूप एक्स अधिक वाय अशी मांडणी का करतात? एक्स हा बोटीचा वेग आणि वाय हा प्रवाहाचा वेग, या दोघांच्या वेगा मिळून प्रवाहाच्या दिशेचा वेग तयार होत असतो. लेकरांनो लक्ष द्या, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा विरुद्ध दिशेचा वेग या वेगाची समीकरण स्वरूप मांडणी करायची झाल्यास एक्स वजा वाय अशी का करतात? एक्स म्हणजे हा बोटीचा पर्टिक्युलर वेग वजा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा बोटीच्या वेगातून प्रवाहाचा वेग हा वजा होत असतो. विरुद्ध दिशेने नाव प्रवास करत असताना प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला अडथळा बनत असतो, बोटीचा वेग मंदावत असतो. लक्ष द्या, मग करायचं काय? इथं मांडणी लक्षात घ्या. एक्स अधिक वाय म्हणजे काय? प्रवाहाच्या दिशेने वेग जो की बारा किलोमीटर प्रति तास आहे. एक्स वजा वाय अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग एक्स वजा वाय किती आहे? सहा किलोमीटर प्रति तास. लेकरांनो याची फक्त बेरीज करा. एक्स आणि एक्स दोन एक्स, इथं अधिक वाय वजा वाय खलास, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर का दोन्ही संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप हा गणितीय दंडक. समोरची ही बेरीज अठरा लेकरांनो, एक्स बराबर अठरा कडे जाताना दोन भागीला एक्स बराबर उत्तर आलं नऊ. तुम्हाला मी सांगितलं एक्स म्हणजे काय? पर्टिक्युलर बोटीचा वेग आणि त्यामध्ये प्रवाहाचा वेग मिळवला म्हणजे नावेचा प्रवाहाच्या दिशेचा वेग बनतो. प्रश्नामध्ये प्रवाहाचा ताशी वेग किती असा प्रश्न, तर इथे हे समीकरण एक, समीकरण दोन. हे समीकरण एक्स अधिक वाय म्हणजे काय आहे? प्रवाहाच्या दिशेचं समीकरण आहे. एक्स अधिक वाय प्रवाहाच्या दिशेचा नावेचा वेग किती आहे लेकरांनो? बारा. समीकरण एक बघा आणि यातील वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. लक्षात आलं तुमच्या? वाटल्यास कळत नसेल व्हिडिओ एकदा पुन्हा रिपीट करा. लक्ष द्या, या एक्स ची किंमत मिळाली हा लेकरांनो नऊ किलोमीटर प्रति तास बोटीचा वेग आहे. कशाचा? बोटीचा. इथं लिहितो वाटल्यास बोटीचा वेग.
ज्याला चलपद यक्स वापरलं, यक्सच्या ठिकाणी नऊ अधिक वाय बराबर बारा, वायला एकटं करू, बाराकडे जाताना नऊ वजा वाय बराबर तीन किलोमीटर प्रति तास हा असणार प्रवाहाचा काय हो वेग. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रवाहाचा ताशी वेग किती? तीन किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.